जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी. मित्रांनो, पुणे ते मुंबई ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय सर्वात मोठा प्रवेश. ऐतिहासिक प्रवेशाने मातोश्रीवरती शिवसैनिकांचा मोठा जल्लोष. राज्यात तब्बल 2000 गाड्यांचा ताफा थेट पोहोचला उद्धव ठाकरेंचं दर्शन घेण्यासाठी. मातोश्रीवरती आणि शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी अतिशय मोठ्या नेत्यांची मांदियाळी. मित्रांनो, बघूया मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेचा मोठा जलवा, तर कोणकोणते नेते करणार आहेत आज प्रवेश, त्यांच्या समवेत कसं आहे नेत्यांच्या गाड्यांचा ताफा. हा व्हिडिओ होतोय महाराष्ट्रामध्ये प्रचंड स्वरूपात व्हायरल. उद्धव ठाकरेंची आता महाराष्ट्रामध्ये डॅशिंग एंट्री सुरुवात. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आता महाराष्ट्रात सुगीचे दिवस आलेले बघायचे आहेत आणि ते दिवस आता सुरू झाले आहेत. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांची शिवसेना प्रचंड प्रकाश ज्योतामध्ये असल्याचं सध्या तरी निष्पन्न होत आहे. यावरून सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये झालेला हा प्रवेश सोहळा ठाकरेंसाठी नवसंजीवनी आणि शिवसेनेसाठी नवीन एक प्रकाशाचा स्रोत घेऊन आलेलं पाहायला मिळतंय. हा पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये तब्बल 2000 गाड्यांचा ताफा पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला असा काही वाटत होता की त्या त्या हवेला फक्त आणि फक्त भगव्या स्वरूपाचं वादळ निर्माण झाल्याची चर्चा सबंध पुणे आणि मुंबईमध्ये सुरू होती. ठाकरेंची शिवसेना संपली संपली असे म्हणणारे आता कुठे गायब झालेत, असा टोला देखील संजय राऊतांनी या पक्षप्रवेशावेळी म्हटलाय. ठाकरेंची शिवसेना कधी संपत नसते. ठाकरेंची शिवसेना चोर चोरतात, चोरांनी शिवसेना चोरल्याच्या नंतर संपत नसते. नेते बनवण्याची फॅक्टरी शिवसैनिक आमच्याकडे आहेत, असा थेट थेट सवाल संजय राऊत यांनी शिंदेगटातील गद्दारी केलेल्या नेत्यांना लगावलाय. शिवसैनिक ही नेते बनवणारी फॅक्टरी आहे, शिवसैनिक ही आमदार बनवणारी फॅक्टरी आहे, त्यामुळे शिवसैनिक आमच्याकडे आहे, शिवसैनिक कुठेही गेले नाहीत, असं मोठं वक्तव्य करून संजय राऊत यांनी शिंदे गटाला डिवचलं आहे. तत्पूर्वी उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाराष्ट्राच्या तख्ता तख्तांवरती आता पुढे जात असतानाच आजचा हा प्रवेश सोहळा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे. इकडे शिंदे गटाच्या नेत्यांना देवेंद्र फडणवीस अतिशय प्रचंड मोठ्या संकटात सोडून बाहेर पडत आहेत आणि इकडे उद्धव ठाकरे मात्र आपल्या शिवसेनेमध्ये असंख्य असे मोठे मोठे प्रवेश करून घेत आहेत. एकीकडे आड एकीकडे वीर अशा प्रकारची अवस्था सध्या शिंदेगटाची झाल्याचं या संपूर्ण प्रवेशावरून तरी सध्या आपल्याला दिसू लागलंय. मित्रांनो, कोणते आहेत नेते आणि कुणी केलाय प्रवेश, पुढच्या अवघ्या एका मिनिटामध्ये आपण जाणून घेऊया.
मित्रांनो, भाऊसाहेब बिलेवार हे अतिशय महाराष्ट्रातील मोठे शेतकरी नेते आहेत. शेतकऱ्यांचा कैवारी म्हणणारे हे नेते यांनी आपल्या संपूर्ण युवकांच्या फौज फाट्यासह मातोश्री गाठली आणि ठाकरेच्या शिवसेनेत रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या मार्फत ठाकरेंची शिवसेना प्रवेशित केली आणि हा प्रवेश सोहळा अतिशय दिमाखामध्ये पार पडला. यावेळी त्यांच्या समवेत त्यांच्या पक्षातील सर्वच पदाधिकारी, माजी आमदार, माजी खासदार तसेच माजी पंचायत समिती सदस्य, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्यासह मोठे पदाधिकारी यावेळी होते. या गाड्यांचा ताफा हा ठाकरेंच्या शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाचा ठरू लागला आहे. भाऊसाहेब बिलेवार यांनी गेल्या 25 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी आपलं संपूर्ण आयुष्य झिजवलं असून आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची वाट त्यांनी धरली आहे. कित्येक दिवस उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार, प्रवेश करणार अशा वावड्या उठवल्या जात होत्या आणि अखेर हा प्रवेश सोहळा पार पडला. एकनाथ शिंदे यांनी आता यांनाही प्रवेश करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणाचा गळ टाकला होता. भाजपने देखील त्यांच्याकडे संपर्क साधला होता. मात्र सध्या ज्यांना गरज आहे, जे उद्धव ठाकरे संकटामध्ये आहेत, त्यांच्या पाठीशी आपण मराठी माणसांनी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे, असं म्हणत भाऊसाहेब बिलेवार यांनी आपल्या संपूर्ण संघटनेसह उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे आम्ही शेवटपर्यंत उभं राहणार असल्याचं मोठं वक्तव्य करून राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली आणि एकदा सत्तेच्या विरोधात जाऊन त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत हा प्रवेश केला आहे. यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंचा भाजप शिंदे गटावरती खूप मोठा दरारा राहील असंच दिसतंय.